नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायत हा भाग पाहणार आहोत. भाग एक. महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीचा कारभार हा महाराष्ट्र ग्रामपंचायत कायदा एकोणीसशे अठ्ठावन्ननुसार चालतो. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न याचे नाव दोन हजार बारामध्ये बदलून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न असे करण्यात आले आणि हा अधिनियम एक जून एकोणीसशे एकोणसाठपासून अंमलात आणला गेला. प्रत्येक ग्रामपंचायत ही टिंबटिंब ग्रामपंचायत या नावाचा निगम निकाय आहे. ग्रामपंचायतीची एक सामान्य मुद्रा असते. तिची अखंड अधिकार परंपरा असते. ग्रामपंचायतीला स्थावर व जंगम मालमत्ता संपादन करण्याचा, धारण करण्याचा अधिकार असतो. तिच्या निगम नावाने तिला व तिच्यावर दावा लावता येतो. ग्रामपंचायत स्थापनेकरता काही निकष आहेत, ते निकष पाहूया. प्रथम, लोकसंख्या. ही गावची लोकसंख्या ही किमान सहाशे असावी, पण तरीही अपवादात्मक परिस्थितीमध्ये वाडी किंवा तांडा यासाठी तीनशे किंवा त्यापेक्षा जास्त लोकसंख्या असावी. नवीन ग्रामपंचायत ही आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण असावी, म्हणजे नव्याने स्थापन होणाऱ्या ग्रामपंचायतीमार्फत ग्रामस्थांना किमान पुढील सुविधा या देता आल्या पाहिजेत. त्यामध्ये पाणी पुरवठा, रस्त्यावर दिवाबत्ती, रस्ते बांधणी आणि दुरुस्ती यांचा समावेश होतो. त्यानंतर पाचशे पेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या दोन किंवा तीन खेड्यांची मिळून गट ग्रामपंचायत तयार होते. ग्रामपंचायतीची रचना बघूया. ग्रामपंचायतीमध्ये सात ते सतरा इतके निर्वाचित सदस्य असतात. जनतेकडून थेट निवडलेला सरपंच हा ग्रामपंचायतीचा पदसिद्ध सदस्य असतो. ग्रामपंचायतीची निर्वाचित सदस्यांची संख्या लोकसंख्येनुसार निश्चित होत असते. ती संख्या जिल्हाधिकारी ठरवतात. गट ग्रामपंचायत. दोन किंवा तीन छोट्या गावांची ग्रामपंचायत स्थापन होते, त्यास गट ग्रामपंचायत असे म्हणतात. पठारी भागामध्ये किमान सहाशे व डोंगरी भागामध्ये किमान तीनशे लोकसंख्या असल्यास ग्रामपंचायत स्थापन केली जाते. ग्रामपंचायतीच्या प्रादेशिक क्षेत्राची लोकसंख्या आणि त्या ग्रामपंचायतीमधील निवडणुकीद्वारे भरावयाची सदस्य संख्या यामधील गुणोत्तर हे व्यवहार्य असेल तेथवर संपूर्ण राज्यात सारखेच असते. जिल्हाधिकारी हे ग्रामपंचायतीच्या प्रभागाची संख्या निश्चित करतात. प्रत्येक प्रभागातून ग्रामपंचायतीचे किमान दोन व कमाल तीन सदस्य निवडून दिले जातात. प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकीनंतर निवडून आलेल्या सदस्यांची नावे व पत्ते राज्य निवडणूक आयोगाद्वारे प्रसिद्ध केले जातात. किमान दोन ते तीन किंवा किमान दोन तृतीयांश किंवा त्यापेक्षा जास्त सदस्य निवडून देण्यात येतील, तेव्हा त्या ग्रामपंचायतीची रचना झाली असे मानले जाते. ग्रामपंचायतीचे प्रभाग. ग्रामपंचायतीच्या मतदारसंघाला प्रभाग असं म्हटलं जातं. या प्रभागांची संख्या सुद्धा जिल्हाधिकारी निश्चित करत असतात. तहसीलदार प्रभाग रचना तयार करून ती प्रसिद्ध करत असतात. ही प्रभाग रचना तयार करत असताना दक्षिण दिशेकडून सुरुवात करून दक्षिण पश्चिम, उत्तर पश्चिम, उत्तर पूर्व, पूर्व, दक्षिण पूर्व या क्रमाने क्रमांक देण्यात येतात. प्रत्येक प्रभागातून निवडायच्या सदस्यांची संख्या ही किमान दोन आणि कमाल तीन इतकी असते. ग्रामपंचायतीमध्ये किमान तीन ते कमाल सहा इतके प्रभाग असतात. उमेदवार एका प्रभागातून एकापेक्षा जास्त प्रभागातून निवडणूक लढवू शकतो, परंतु एकाच प्रभागातून एकपेक्षा जास्त जागांवर निवडणूक लढवता येत नाही. प्रभागातील एकाच जागेवर निवडणूक लढविता येते. ग्रामपंचायत निवडणुकीचा भाग हा पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.